नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त पंधरा मिनिटात अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा माहीमचा हलवा कसा बनवायचा. गौरी गणपती उत्सव तर आता येतच आहे. गौराईच्या नैवेद्यासाठी आपण वेगवेगळे मिठाईचे पदार्थ बनवत असतो, वेगवेगळे फराळाचे पदार्थ सुद्धा बनवतो. हा माहीमचा हलवा सुद्धा पंधरा मिनिटातच बनवून तयार होईल. अतिशय सोपी पद्धत आहे, कमी साहित्यामध्ये हा हलवा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. अडीचशे एम एलचा हा कप आहे. घरातल्या कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. मैदा आपल्याला यामध्ये चाळूनच वापरायचा आहे. आता मैदा वापरायचा नसेल तर एक कप गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. गव्हाचं पीठ सुद्धा चाळूनच वापरायचं. मैदा बाजूला ठेवून दिलेला आहे. आता एका कढईमध्ये अर्धा कपला थोडंसं कमी आळलेलं तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही वितळून घेतलेलं तूप घेणार असाल तर अर्धा कप घ्यायचं. तूप जास्त कडकडीत गरम करून घ्यायची गरज नाही. थोडंसं गरम झालं की यामध्ये चाळून घेतलेला मैदा घातला. आता मंद आचेवरच मैदा आपल्याला सात ते आठ मिनिटे परतून घ्यायचे. मैदा तुपामध्ये टाकल्यानंतर लगेचच तो तूप शोषून घेतो, त्यामुळे सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं दाटसर झाल्यासारखं वाटतं, पण जसं आपण मैदा भाजत जाऊ तसं याला तूपसुद्धा सुटायला लागतं. मंद आचेवरच फक्त पाच मिनिटे हे मी परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं सैलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. हा मैदा आहे त्यामुळे भाजल्यानंतर याचा जास्त असा रंग बदलत नाही, पण गव्हाचं पीठ वापरणार असाल तर थोडासा ब्राउनिश असा रंग येऊ शकतो. तर हे पहा, सात ते आठ मिनिटे हे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. याला तर तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. ही कढई मी बाजूला काढून ठेवली. मैदा आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये एक कप आणि पाव कप साखर घेतलेली आहे आणि त्यासोबतच यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. किंवा साखर व्यवस्थित भिजेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं, जास्त पाणी शक्यतो वापरायचं नाही. ज्या वाटीने मैदा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून हे सगळं साहित्य घ्यायचं. आता मीडियम फ्लेमवरती साखर सुरुवातीला विरघळून घ्यायची. याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा कमी वापर असल्यामुळे पाक पटकन बनवून तयार होतो. पाण्याला हलकीशी एक उकळी फुटली ना लगेचच पाक चेक करायचा. मंद आचेवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे, चांगलं मिक्स करून घेतलं. याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. लगेचच आपण पाक चेक करूयात. उलथाण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पाहू शकता याचा जो शेवटचा थेंब आहे ना तो पडताना याची एक तार बनताना दिसत आहे. किंवा दोन्ही बोटांनी चेक करून पाहिलं तरी सुद्धा व्यवस्थित एक तार बनत आहे. गॅस मी बंद केलेला आहे. एकाच रंगाचा हा हलवा तुम्हाला बनवायचा असेल तर या पाकामध्येच थोडासा पिवळ्या कलरचा खायचा रंग वापरू शकता. तर हे पहा, व्यवस्थित याची एक तार बनत आहे. लगेचच गॅस बंद केलेला आहे. आता ज्या कढईमध्ये आपण मैदा परतून घेतलेला होता तो थोडासा गरम करून घेतला. तसा तो हलकासा गरमच आहे, पण आणखी थोडासा गरम करून घ्यायचा. म्हणजे या गरम मैद्यामध्ये गरम हा पाक घेतला तर व्यवस्थित ते मिक्स होतं, अगदी स्मूथ असं हे मिश्रण तयार होतं. यामध्ये अजिबात छोट्या छोट्या सुद्धा गाठी राहत नाहीत. मंद आचेवरच कढई आहे. सगळा पाक मी काढून घेतलेला आहे. आता लगेचच हे व्यवस्थित हलवून घ्यायचं.
हे फक्त हलवत राहायचं आहे, आपोआपच हे सगळं एकजीव होतं, अगदी स्मूथ याचं मिश्रण तयार होतं. इथून पुढची प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे. जोपर्यंत हे मिश्रण थोडंसं दाटसर होत नाही किंवा याला तूप सुटायला सुरू होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित हलवत राहायचं. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती आपल्याला हलवत बसायचं नाही, कारण यामध्ये जो पाक आहे ना तो पुढे जाऊ शकतो, त्यामुळे बनणारा हलवा किंवा जी चिक्की आहे ती कडक होऊ शकते. तर हे पहा, थोडंसं हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद करूनच आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता हे काढून घेण्यासाठी मिश्रण तयार आहे की नाही हे कसं समजायचं, तर एका प्लेटमध्ये यातलं थोडंसं बॅटर काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झालं की चेक करून पाहायचं, तर हे पहा, हे जागच्या जागी आहे, अजिबात हलत नाही. म्हणजे हे सेट करण्यासाठी तयार आहे. गॅस बंद करायचा. एखाद्या बेकिंग पेपरवरती हे काढून घ्यायचं. दोन रंगाचा हलवा मी बनवून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं यातलं मिश्रण एका बेकिंग पेपरवरती काढून घेतलं. हे जसं थंड होत जाईल ना त्याप्रमाणे दाटसर होत जातं, त्यामुळे स्पॅच्युलेच्या साहाय्याने थोडंसं हे पसरून घ्यायचं. त्यानंतर यावरती दुसरा बेकिंग पेपर ठेवायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जास्त पातळ किंवा जास्त जाड असं ठेवायचं नाही, अगदी हलक्या हाताने सगळ्या बाजूनी एकसारखं लाटून घ्यायचं. याचे आपल्याला लगेचच काप करता येणार नाहीत, थोडंसं हे थंड होऊ द्यायचं. दहा मिनिटे हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता उरलेलं जे मिश्रण आहे यामध्ये पाव चमचा पिवळ्या रंगाचा खायचा रंग मी ॲड केलेला आहे. लिक्विड कलर वापरणार असाल ते सुद्धा वापरू शकता. दोन्हीही नसेल तर फक्त चिमूटभर हळद सुद्धा वापरू शकता. हळदीमुळे सुद्धा रंग चांगला येईल. खायचा रंग वापरायचाच नसेल तर पाकामध्येच थोडंसं केशर सुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा रंग चांगला येतो. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं होतं, त्यामुळे हे पहा असं दाटसर झालेलं आहे. यावरती सुद्धा दुसरा बेकिंग पेपर ठेवलेला आहे आणि त्याच पद्धतीने अगदी हलक्या हाताने हे सुद्धा लाटून घेतलं, एकसारखं करून घेतलं. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, त्यामुळे याला थंड करत बसायची आता गरज नाही. लगेचच मी याचा पेपर काढून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप पसरून घ्यायचे आहेत. तर इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडीशी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. यावरती पुन्हा तोच बेकिंग पेपर ठेवला आणि अगदी हलक्या हाताने हे लाटून घेतलं, म्हणजे हे सुक्या मेव्याचे काप सुद्धा व्यवस्थित चिकटले जातील. फक्त पाच मिनिटे असंच हे मी बाजूला ठेवून दिलेलं होतं आणि पाच मिनिटानंतर याचे काप करून घेऊयात. लहान मोठे तुम्हाला आवडतील तसे याचे काप करून घेऊ शकता. मार्केटमध्ये थोडंसं मोठ्या चौकोनी आकाराचा हलवा मिळतो, त्यामुळे मी त्याच पद्धतीने याचे काप करून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याचे काप करायचे नाहीत. हाताने चेक करून पाहायचं, थोडंसं कडकपणा यामध्ये जाणवला पाहिजे. याच्या बाजू मी उलथाण्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेतल्या.
बेकिंग पेपर सहितच याचे मोठे मोठे चौकोनी आकाराचे काप करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, अगदी झटपट हा माहीमचा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी मार्केट स्टाईल दिसतो आणि चवीला सुद्धा जबरदस्त लागतो. एक वाटी मैद्यासाठी जे आपण साखरेचं प्रमाण वापरलं ते सुद्धा अगदी परफेक्ट आहे. तेवढ्या प्रमाणात हा हलवा व्यवस्थित गोड बनतो. आणि हे पहा, मस्त याला टेक्स्चर आलेलं आहे. याचे काप करून घेईपर्यंत अगोदर सेट करून ठेवलेला हलवा सुद्धा व्यवस्थित आता थंड झालेला आहे. याचा सुद्धा बेकिंग पेपर काढून घेतला. यावरती सुकामेवा आणि थोडीशी टुटी फ्रुटी पसरून घेतली. हलक्या हाताने लाटून घेतलं. फक्त पाच मिनिट हे असंच ठेवून दिलं. पाच मिनिटानंतर याचे सुद्धा काप करून घेतले. खायचा रंग जर वापरायचा नसेल तर या रंगाचा सुद्धा हलवा खूप छान दिसतो. तर हा सुद्धा व्यवस्थित सेट झालेला आहे, याला सुद्धा मस्त टेक्स्चर आलेला आहे. तर हे पहा, अगदी परफेक्ट मार्केटसारखा हा माहीमचा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी पंधरा मिनिटाची ही रेसिपी आहे. गौराईच्या नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी झटपट घरच्या घरी बनवून तयार होईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.